संभाजीनगर: शिवसेनेचे अनेक ठिकाणी जागर पाण्याचा हंडा आंदोलन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला उपनेत्यांच्या नेतृत्वात जागर पाण्याचा हंडा आंदोलन करण्यात आले आहे. गुरुवारी 8 मे रोजी एकाचवेळी शहरातील विविध ठिकाणी हे आंदोलन करण्यात आले आहे. शिवसेना उपनेत्या ज्योतिताई ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली क्रांती चौक येथे, उपनेत्या शुभांगी पाटील व जान्हवी सावंत यांच्या नेतृत्वाखाली सिडको येथील स्वर्गीय वसंतराव नाईक पूर्णाकृती पुतळ्यासमोर, शिवसेना उपनेत्या शीतल देवरुखकर यांच्या नेतृत्वाखाली आकाशवाणी येथे, तर अहिल्याबाई होळकर चौक हडको येथे अस्मिता गायकवाड व छाया शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले. विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सर्व आंदोलनस्थळी भेटी दिल्या.
पाणी द्या, पाणी द्या, लबाडांनो पाणी द्या. हा मोर्चा आम्ही आज सुरुवात केलेली आहे. आज हा आमच्या चौकामध्ये ठेवलेला आहे. याच्यानंतर आम्ही भव्य मोर्चा काढणार आहे आणि घर परत प्रत्येक महिला येईन. आता तर आल्याच नाही, गल्लीमधून दोन दोन चार चार बायका आलेल्या आहे. फक्त आम्हाला 8 दिवसाला पाणी, पहिल्यांदा 3 दिवसाला, आता 3 दिवसानंतर 8 दिवसाला झालं, 8 दिवसानंतर 10व्या दिवशी पाणी येत आहे. गोरगरिबांना कसे पाणी साचायचं? आणि पाणी येत आहे ते 40 मिनिटं, 40 मिनिटामध्ये कसं पाणी होणार आहे? एका वेळा जेवायला नसलं तर दुसरीकडून शेजाऱ्याकडून मागून आणता येतं, पण पाणी हे देत नाही कोणी. कसं करायचं? गोरगरिबांना साठा कसा करायचा ह्या पाण्याचा?
आता इथून पुढे पुन्हा तुम्ही मोठं आंदोलन करशाल?
इथून पुढं आम्ही चौकात चौकात नाही, आम्ही मोठमोठे आंदोलन करणार आहे याच्यानंतर.
हा फक्त ट्रेलर आहे, आम्ही भव्य आंदोलन करू याच्यानंतर.
कारण
येणाऱ्या 16 तारखेला आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठं आंदोलन छेडलेलं आहे आणि आम्ही हे करणार आहे. लबाडांनो पाणी द्या, यांनी दिलेला शब्द पाळलेला नाही आमचा.
जो आंदोलन आहे हा आम्ही सुरुवात केलेली आहे आणि हा आंदोलन खरोखरच गरजेचं आहे, कारण छोट्या मोठ्यांना कोणालाही प्यायला पाणी नाहीये आणि नळाला पाणी आलं तर 5 मिनिटं 10 दिवसानं येत आहे, तर 10 दिवसात आळा पडतो त्या पाण्यामध्ये, ते प्यायचं कसं?
आता इथल्या राजकारणाला तुम्ही काय सांगशाल, जे आता ज्यांची सत्ता आहे त्यांची?
हे राजकारण असं सांगितलं त्यांनी की आम्ही तुम्हाला निवडून आल्यानंतर पाण्याची सुविधा करून देऊ, तुम्हाला पाणी सोडू, दर 3 दिवसाला सोडू, अशा घोषणा त्यांनी दिलेल्या आहे, पण ते एकही त्यांच्याकडून झालेली नाही पूर्ण. आता
पाट्या पाट्या घ्या, पाट्या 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 असं करा.
ते नळ सरकारने चेकअप करावे, त्यांनी ते चेक करून ते नळ काटण्यात यावे, प्रत्येकाला सारखी सुविधा द्यावी. जो कोणी दादा असेल त्याच्या घरात घुसून नळ काटण्यात आले पाहिजेत.
असं
कसं आहे, हे सरकार आलं ज्यावेळेस आमचं उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सरकार होतं त्यावेळेस 3 दिवसाला पाणी सुटत होतं, कारण त्यावेळेस सरकार हे जनतेतनं निवडून आलं होतं. आज भाजप सरकारला एवढे इशारा, एवढं आव्हान छत्रपती संभाजीनगरमध्ये 1 महिना झालं आमच्या अंबादास दानवे साहेब आंदोलन करतायत, पाण्यासाठी भीक मागतायत. माझ्या महिला भगिनी पाण्यासाठी रस्त्यावर उतरलेत, पाणी 8-8 दिवसांनी इथं येते. अरे भाजप सरकार, तुम्हाला जर जमत नसेल तर खुर्ची खाली करा, नाहीतर आमचं 1 दिवसात पाणी द्या, ही आमची आव्हानात्मक मागणी आहे. आज जर इथं 8-8 दिवसाला पाणी येत असेल तर पाणी कशाला लागत नाही? जीवन हे सगळं पाण्यावर जगलं जात आहे, प्रत्येक गोष्टीला पाणी लागतंय आणि पाणी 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 करून माझ्या महिला उन्हातानात, माझे पुरुष पदाधिकारी सगळे जर उन्हातानात जर आंदोलन करायची ह्या सरकारमध्ये आता वेळ येत असेल तर उपयोग काय आहे तुमचा? मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेता सौ छायाताई शिंदे या नात्याने पक्षप्रमुख आमचे उद्धव साहेब यांच्या ज्यावेळेस ते सरकारमध्ये होते त्यावेळेस पहिला प्रश्न होता तो शेतकरी, तो शेतकऱ्यांचा पहिला प्रश्न मिटवला. जी त्यांनी आव्हानं केली होती मुख्यमंत्री होत असताना ती सगळी आव्हानं त्यांनी पूर्ण केली. प्रत्येक आव्हानात्मक लक्ष पहिला शेतकऱ्यांच्याकडे होतं, माझ्या माता भगिनींच्याकडे होतं. आज तुमचं सरकार आलंय, लबाडानो पाणी द्या, ही घोषणा मला या छत्रपती संभाजीनगरमध्ये करावी लागते.
इथून पुरा महाराष्ट्रात तुम्ही आता या.
आमच्या महाराष्ट्रातून सगळीकडे पाण्यासाठी एवढी बोंबाबोंब चालू आहे. प्रत्येक ठिकाणी आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमची आंदोलनं चालू आहेत आणि एवढी आंदोलनं चालू असताना तुम्हाला जर जाग येत नसेल, तुम्ही नुसतं मीडियातच बघत असेल आणि थंड बसत असाल तर ह्याच्यापेक्षा मी सांगते, जर वेळेत नाही तुम्ही सुधारला, वेळेत जर परत माझ्या महिला रस्त्यावर आणला, परत जर आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीनं जर रस्त्यावर उभं राहायची आम्हाला वेळ आणली, ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन होईल. हा माझा इशारा आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून.
आणि संपूर्ण फक्त संभाजीनगरच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात आम्ही हा प्रश्न पाण्याचा लावून धरू आणि महाराष्ट्रातला प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही.
आणि लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये प्रॉब्लेम आहे, महाराष्ट्राचा पाण्याचा प्रॉब्लेम हा.
आपलं नाव ताई.
सौ छायाताई शिंदे, शिवसेना उपनेता, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष.
मॅम, तुम्ही शेतकऱ्यांचा विषय काढला, तुम्हाला शेतकऱ्यानुसारच एक प्रश्न विचारतोय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात तुम्ही काय बोलता?
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी ज्यावेळेस आमचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री झाले त्यावेळेस पहिली घोषणा होती शेतकऱ्यांचा कोरा, शेतकऱ्या सातबारा कोरा करणार, आणि केला आमच्या साहेबांनी. तसं या लोकांनी आता सुद्धा जाहीर निवेदनामध्ये सांगितलं होतं की शेतकऱ्यांनी आम्ही कर्जमाफी करतो. कुठं गेला तुमचा अहवाल?
कुठे गेल्या तुमच्या मागण्या? अरे आमच्या शेतकऱ्यांच्या तर रोज आत्महत्या होत आहेत आणि आता सांगताय तुम्हाला कर्ज भरावं लागेल. अरे भरणार नाही रुपया. किती रोडवर यायची वेळ आली तरी चालेल. तुमच्या तिजोरी जर खळखळाट होता, तुमच्या तिजोरीत जर पैसे नव्हते तर तुम्ही कशासाठी आम्हाला हे आश्वासनं दिली होती? मताचा जोगवा मागण्यासाठी, निवडून येण्यासाठी. अरे लाडक्या बहिणींना पण तुम्ही असंच केलं. 1500 रुपये कायम देऊ आणि निवडून आल्यावर 2100 रुपये देऊ. दिले का? अरे नाही दिले ना. तर एक काम करा, खुर्च्या खाली करा, परत निवडणूक लावा. बघूया आमच्या लाडक्या बहिणी आता मतदान करतायत का. कितीतरी लोकांचे, कितीतरी महिलांचे पैसे बंद केलेत. माझ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, याला कोण जबाबदार आहे? कशासाठी तुम्ही या घोषणा दिल्यात? निवडून येण्यासाठी. आता खुर्चीवर बसलाय, मंत्री झालाय, शब्द बदलू नका. शब्द बदलले म्हणजे बाप बदलले आहे, म्हणून तुम्ही शब्द बदलू नका. हे माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आव्हान आहे. आणि हे आव्हान याच्यासाठी आहे की लाडकी बहीण असेल, कर्जमाफी असेल, आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो पाण्याचा. हे जर पाणी पूर्ण नाही केलं, ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही अंबादास दानवे साहेब यांच्या सहकार्याच्या भूमिका.
जो आंदोलन आहे हा आम्ही सुरुवात केलेली आहे आणि हा आंदोलन खरोखरच गरजेचं आहे, कारण छोट्या मोठ्यांना कोणालाही प्यायला पाणी नाहीये आणि नळाला पाणी आलं तर 5 मिनिटं 10 दिवसानं येत आहे, तर 10 दिवसात आळा पडतो त्या पाण्यामध्ये, ते प्यायचं कसं?
आता इथल्या राजकारणाला तुम्ही काय सांगशाल जे आता ज्यांची सत्ता आहे त्यांची?
हे राजकारण असं सांगितलं त्यांनी की आम्ही तुम्हाला निवडून आल्यानंतर पाण्याची सुविधा करून देऊ, तुम्हाला पाणी सोडू, दर 3 दिवसाला सोडू, अशा घोषणा त्यांनी दिलेल्या आहे, पण ते एकही त्यांच्याकडून झालेली नाही पूर्ण.
अरे पाट्या पाट्या घ्या, पाट्या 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 पाट्या
सकाळ वृत्तामध्ये प्रत्येक अनेकांच्या घरामध्ये दोन दोन तीन तीन नळ होते, याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
असं करा.
ते नळा सरकारने चेकअप करावे, त्यांनी ते.
आज माननीय विरोधी पक्षनेते आणि उद्धव साहेब शिवसेनेचे आमचे नेते आदरणीय अंबादास दानवे साहेबांच्या मार्गदर्शनाने संभाजीनगर येथे आज पाण्यासाठी आंदोलन करण्यात आलेलं आहे. लब्बाडांनी ज्यावेळेस निवडणुका होत्या, निवडणुकीत फडणवीसांनी येऊन सांगितलं होतं की मी संभाजीनगरचा आणि मराठवाड्याचा पाणी प्रश्न सोडवेल, पण ते लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही. आज संभाजीनगरमध्ये मे महिना आहे, अनेकांना 15-15 दिवस एरियांमध्ये पाणी येत नाही. आपण बघितलेलं आहे, पाण्याशिवाय काही करणं शक्य नाही. जीवन पाण्यावर आहे, पण 15-15 दिवस या मराठवाड्यात आणि विशेषतः संभाजीनगरला पाणी येत नाही. पैठण धरण जवळ असून सुद्धा त्या धरणाचं नियोजन जर केलं तर संभाजीनगरला, मराठवाड्याला सुजलाम सुफलाम आणि रोज दैनंदिन दिवसाला पाणी येणार आहे. पण या लब्बाडांना ते हेतू पुरस्कार द्यायचं नाहीये, म्हणून संभाजीनगरमध्ये आम्ही जनतेचे देणं लागतो हे उद्धव साहेबांना माहिती आहे. आणि उद्धव साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला संभाजीनगरला दर 2 आणि 3 दिवसात पाणी यायचं आणि आज त्याच पाण्याला माझ्या माता भगिनींना 12-12 दिवस वाट बघावी लागते आहे. या संदर्भात फडणवीस साहेबांनी विचार करावा, नाहीतर त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा या नैतिकतेच्या दृष्टीने दिलाच पाहिजे. आणि आम्ही उद्धव साहेबांची शिवसेना महिला आघाडी आणि सर्व पदाधिकारी संभाजीनगरचे आम्ही त्यांचा राजीनामा मागतो, कारण की पाणी हे आमचा हक्काचं आहे. त्यांनी नियोजन करावं, पैठण धरणातून पाणी आणावं आणि आम्हाला पाणी देण्यात यावं. या संदर्भात आज.